नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन ताज्या जाणलेल्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. एक पहिल्यांदा, एक दुसऱ्यांदा. व्हिडिओमधली कालोड पहिलं रू, दाताला चार दात, चौथा दिवस, सध्या 10 लिटरवर खाली गोरा, सध्या 10 लिटरवर खाली गोरा, एकदम टॉपची. चार दात कालोड, पहिलोड, ताजी खाली झालेली, सध्या 10 दिवस, चौथा दिवस जागेवर पिऊन देऊ. एकदम टॉपची, एकदम मोठ्या मापाची कालोड, सडा पारंबीत एकदम निर्मळ, बिगर बाला दुरी, एकदम टॉपची वस्तू. दादा चार दात, एकदम मोठ्या मापाची कालोड, खाली गोरा, खाली गोरा आहे, एकदम टॉपची, सडा पारंबी एकदम निर्मळ, 15-16 लिटर चालन, एकदम टॉपची वस्तू. दादा चार दात आहे, एकदम मोठ्या मापाची वस्त्री, खाली गोरा हे, सडा पारंबी एकदम निर्मळ, सडा पारंबी एकदम निर्मळ आहे, एकदम मोठ्या मापाची वस्त्री, एकदम मोठ्या मापाची वस्त्री, खाली गोरा हे, एकदम मोठ्या मापाची वस्त्री. ही ताजी जणली दुसऱ्यांदा, ही सध्या 14 लिटर, हिचा सहावा दिवस जणून, सहावा दिवस जणून 14 लिटर. सहा दात कोणी अर्धा आल्या, सहा दात कोणी अर्धा आल्या, एकदम टॉपची काय, एकदम मोठ्या मापाची. दुसऱ्यांदा सहा दात कोणी अर्धा आल्या, खाली कालोड एकदम टॉपची बेचची, खाली कालोड एकदम टॉपची बेचची. सध्या 14 लिटर, सहावा दिवस जणून, खाली कालोड आहे, खाली कालोड आहे, एकदम मोठ्या मापाची काय, सडा पारून एकदम निर्मळ, सहा दात कोणी अर्धा आल्या, एकदम मोठी गाय, एकदम मोठी गाय, 14 लिटर, खाली कालोड, खाली कालोड आहे. हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्म एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन ताज्या जाणलेल्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठीच असले त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. दोन, एकी खाली कालोड, एकी खाली गोरा, एक दुसऱ्यांदा, एक पहिल्यांदा. धन्यवाद.